हाय फ्रेंड्स, तीन वाजून त्रेपन्न मिनटं झालेली आहेत आणि आपण परत दुपारून ऑनलाईन आलेलो आहोत. तर आपण आता दहा ते अकरा वाजेपर्यंत बिझनेस करायचा प्रयत्न करू. आतापर्यंत आतापर्यंत आपण उबरला किती ट्रिप मारल्या तुम्हाला दाखवतो मी. चार ट्रिप मारलेले आहेत आणि तीनशे चव्वेचाळीस रुपये केले होते सकाळी. आपण एक दोन तासामध्ये एवढा बिझनेस केला आणि घरी आलो. कारण तुम्हाला सांगतो, शनिवार रविवार आपला, शनिवारी तर ठीक आहे, पण रविवारी बिझनेस नाही करत मी, म्हणजे मूडच नसतो आपला बिझनेस करायचा. तरी आता बघू, चारच्या नंतर करूयात काहीतरी, दाखवतो तुम्हाला कसं होईल, काय बिझनेस होते. उबरला ट्रिप पडतात ते पण छोट्या छोट्या, पण आपल्याला काही इंटरेस्ट नाही उबरच्या ट्रिप मारण्यात. उबरच्या ट्रिप तर शंभरच्या वरती पडली तर उचलणार आहोत आपण आणि तेही आपल्या सोयीनुसार उचलणार आहोत. असं नाही की आपलं की बाबा नाही कुठली बी ट्रिप आली आणि उचलायची, काही विचार न करता. तर तुम्हाला दाखवतो मी कशा कशा ट्रिप्स मारलेल्या आहेत त्या. हे पहा, चार ट्रिप मारलेल्या आहेत आणि हे पूर्ण आपला एका हप्त्याचं अर्निंग आहे. म्हणजे त्याच्यात ओलाचं पण आपण जास्त ओलाचा बिझनेस केलेला आहे आणि उबरचा कमी केलेला आहे. हे बघा, सदुसष्ट आहे, सत्तावन्न आहे आणि एकशे न ब्याण्णव आहे, पासष्ट आहे. आता ह्या छोट्या छोट्या ट्रिप्स आहेत त्या मला, म्हणजे मी हिंजवडीला गेलतो तर तिकडून त्या ये माझ्या एरियाकडे येत येत मारलेल्या आहेत मी. तर ठीक आहे, बघूया आता काय होतं इथे. तर फ्रेंड्स पहा, आपण एक बावधनची ट्रिप उचलली होती, जवळूनच आहे, पण आपल्या गाडीत गॅस नाही आहे. तर बावधनला दोनशे ब्याण्णव रुपयाची ट्रिप होती ही, पंधरा सोळा किलोमीटरची. आता हे गॅस नसल्यामुळं कॅन्सल करावी लागणार आहे मित्रांनो आपल्याला. तर लाईव्ह कॅन्सल करायचं सांगतो तुम्हाला मी कसं. आता हे खाली बघा, पिकिंग अप फायनली, त्याच्यावर क्लिक करा. इथं शेजारी बघा, शेजारी बघा या माणसासारखं चित्र आहे. तर इथं क्लिक केल्यावर काय टाका, काहीतरी एक रिझन टाका, not safe to pickup टाका, कॅन्सल ट्रिप करा. तर झाली कॅन्सल मित्रांनो. तर त्याच्यासाठी मी मी म्हणतो तुम्हाला की गॅस भरून ठेवा, अशी मोठी ट्रिप कॅन्सल करावी लागू शकते तुम्हाला. तर आपल्या गाडीत पन्नास साठ पन्नासपर्यंत काटा होता गॅसचा, पण कसं आहे की मग तिकडे गेल्यावर ते शोधावे लागले असता सी एन जी, आणि जर भेटला नसता तर प्रॉब्लेम झाला असता. तर ठीक आहे मित्रांनो, चलता है बिझनेस है तो चलता है, ऊपर नीचे चलता है. ठीक है, देखते हैं आगे क्या होता है. तर फ्रेंड्स, चार वाजून सत्तावीस मिनटं झालेली आहेत आणि आपण एक ट्रिप उचललेली आहे सांगवीची, नवी सांगवीची, राजे कॉलनीतून ही ट्रिप आहे. तर ट्रिप उचललेली आहे आणि डेअरिंग करतोय आपण. साठवर गॅस आहे, सी एन जी पंप आहे सांगवीला, तर तिथूनच भरूया. तर बघू.
तर फ्रेंड्स, चार वाजून छप्पन्न मिनटं झालेले आहेत. आपण जस्ट ट्रिप एंड केली एक आणि दोनशे तेवीस रुपये कस्टमरकडून घेतलेत. कस्टमरने आपल्याला दोनशे कॅश दिलेत आणि तेवीस रुपये ऑनलाईन केले आहेत. तर तुम्हाला सांगतो, आपण आहोत आता फेमस चौकात, न्यू नवी सांगवी फेमस चौक. तर आता आपण इथून पहिलं सी एन जी शोधू, कुठे येते सी एन जी भरू आणि मग पुढचं गोटू टाकून आपण आपल्या एरियात निघू. फ्रेंड्स, आपण आलेलो आहोत सी एन जी पंपावर. नवी सांगवीमध्ये नवीन सी एन जी पंप चालू झालेला आहे. तर बघा, हे असल्या टेम्पो बघा, लोड किती आहे, त्याच्यात पण सी एन जी आहे. तर आता मस्तपैकी आपण फुल करू आणि इथून गोटू टाकू आपल्या पी सी एम सी एरियातला. तर फ्रेंड्स, चहा घ्यायचा टाइम झालेला आहे आपला आणि ट्रिप काय पडली नाही, आपण गोटू टाकलेले आहे. एक छोटीशी ट्रिप मारून आपण नवी सांगवीतून इथं आलेलो आहोत. आता हे कुठलं हॉटेल आहे इथं, सृष्टी हॉटेलच्या इथं एक छोटी ट्रिप मारली आपण तीस रुपयाची आणि इथे येऊन थांबलेलो आहे. आता चहा घेऊ. बाहेरचा एरिया बघा तुम्ही, दिसत असेल तुम्हाला सृष्टी चौक आहे. मित्रांनो, आपण आहोत आता चिखलीमध्ये आणि मागच एक सोसायटी आहे, अक्षरधाम सोसायटी, तिथं मी सोडलेलं आहे कस्टमरला. तर मला ही ट्रिप एकशे एकाहत्तर म्हणून दाखवली होती आणि मला दिलेत किती बघा, एकशे सत्तावन्न. त्याच्यात पण ते कस्टमर येड जावं, दोनदा इथं थांबव तिथं थांबव, डोकं फार बधीर केलं तर भाईदाड होतं कुठलं काय माहिती. आता हे बिलिंग दाखवतो तुम्हाला कसं झालं बिलिंग ते. हे बघा, एकशे चौसष्ट रुपये मला दिलेले आहेत. तुम्ही वेळ बघा, अकरा मिनिट म्हणजे अकरा किलोमीटर आहे जवळजवळ, तर बत्तीस मिनिटं लागलेले आहेत, तेहतीस मिनिटं आणि एकशे चौसष्ट रुपये बिलिंग झालेले आहे फक्त आणि फक्त. तर फ्रेंड्स, आपण उचललेले आहे गुरुद्वारा रोड आपल्या इकडची ट्रिप आणि आपण आता संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये आहोत. हे पहा, तर आता कस्टमर इथून येणार आहे आणि आपण निघतोय. तर मित्रांनो, आज आपण बिझनेस काय व्यवस्थित केला नाहीये. तर फ्रेंड्स, जस्ट आपण एक ट्रिप उचललेली आहे आणि आपण आपल्या एरियाकडे निघतोय. आपण आहोत आता छत्रपती संभाजीनगर येथे. तर ही ट्रिप आहे जवळजवळ सत्तर ऐंशी रुपयाची आहे आणि मग आपण डायरेक्ट आता घरीच जाणार आहे ट्रिप मारून. आणि टोटल बघा सहाशे रुपयेपर्यंत बिलिंग उबरमध्ये सहाशे रुपयेपर्यंत होईल. तर बघूया किती होत आहे ते बिलिंग. थांबूया, वाट बघतोय कस्टमरची, येत आहे का नाही काय माहिती. तर ओलाला एकच ट्रिप मारले दोनशे पंचवीस रुपयाची आणि उबरला पाचशे रुपये केलेले आहेत आतापर्यंत. सातशे आणि प्रायव्हेट बुकिंग शंभर एक रुपयापर्यंत झालेले आहेत. तर एवढं बिझनेस केलेला आहे. रविवारचा दिवस आहे मित्रांनो. बरं म्हणजे आपण रेग्युलर तर सुट्टीच असते आपली, पण ॲटलिस्ट घरी कोण नाही म्हणलं चला सी एन जी आणि आपली शिफ्ट तरी निघू. म्हणजे सगळं जाऊन पाचशे साडेपाचशे रुपये भेटलेले आहेत आपल्याला. तर वाईट नाही आहे काही, पण ठीक आहे. बघू उद्यापासून, सोमवार आहे उद्या, तर उद्यापासून शनिवार शुक्रवारपर्यंत आपण व्यवस्थित बिझनेस करणार आहे, टार्गेट ठेवणार आहे आणि बघूया काय होतं आहे ते. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद, thank you. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.